नमो बुद्धाय, जय शिवराय, अण्णा भाऊ, जय जिजाऊ, सलाम वालेकुम. आज आपण या ठिकाणी काही व्हिडिओ मी ऐकले, त्याच्यावर ज्या पद्धतीनं चर्चा सुरू झालेली आहे आणि जी चर्चा मी ऐकली त्या संदर्भाने पुन्हा आपल्याशी हितगुज करावं म्हणून मी आपल्यापुढं आज आलेलो आहे. नुकतीच मी चर्चा ऐकली की वंचित बहुजन आघाडी हे कोणाचं मतदान खात आहे आणि याचा बेनिफिट कोणाला होत आहे, अशा पद्धतीच्या चर्चेचा सूर मी ऐकलेला आहे. तेव्हा या अनुषंगाने मी माझं मत मांडण्यासाठी आपल्यासमोर पुन्हा लाईव्ह आलेलो आहे. या बाबतीमध्ये बहुतांशी जो घटक, जो समूह आणि जे कार्यकर्ते हे पूर्वी काँग्रेसला जुळलेले होते आणि पूर्वीपासून ते काँग्रेसची व्होट बँक आहेत, असे कार्यकर्ते, असे समाज घटक, समूह, वक्ते, प्रवक्ते, भाष्यकार जे काही असतील ते असे लोक या पद्धतीनं सूर काढताना प्रामुख्यानं दिसत आहेत की या 2024च्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेसचं मतदान खाते आहे आणि याचा फायदा BJPला होतो आहे. याबद्दल मी अगोदरही सांगितलं, त्याप्रमाणे विचारवंतामध्ये, समाजामध्ये खूप मोठा संभ्रम आणि या पद्धतीची चर्चा सुरू असल्याची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण बघत आहोत उत्तर प्रदेशमध्ये बहन मायावती या सुद्धा इलेक्शन लढतात. या देशातले वेगवेगळे पक्ष हे आपापल्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये मात्र बाळासाहेबांच्या आघाडीचे बेनिफिट हे BJPला होणार आहेत आणि BJP सारखा मनुवादी पक्ष सत्तेत आल्यानंतर घटना बदलणार आहेत, अशा पद्धतीची पुंगी या अशा लोकांनी जे परंपरागत काँग्रेसला मानणारा घटक आहे किंवा वर्ग आहे किंवा समूह आहे किंवा बौद्धिक वर्ग आहे यांनी ही चर्चा सुरू केलेली आहे. मग तुम्ही म्हणाल की ही गोष्ट खरी आहे का? ही गोष्ट खरी आहे याबद्दल दुमत नाही की याच्याबद्दलचा फायदा BJPला होईल किंवा काँग्रेसला होईल, याच्याबद्दल कुठली बी राजकीय पार्टी उभा राहत असताना आपला बेनिफिट कुणाला होणार आहे हे कधी बघत नाही, तर आपल्या स्वतःच्या पक्षाचा गावगावा आणि स्वतःच्या पक्षाची ताकद आणि नेतृत्व हे कसं निर्माण होईल, हे कसं पुढं होईल, आपली ताकद ही कशी एक दखलपात्र होईल, या भूमिकेतून प्रत्येकजण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला असतो आणि साहजिकच त्याचा कोणाला तरी फायदा आणि कोणाला तरी नुकसान हे होणार आहेच. हे कोणाच्याही बाबतीमध्ये लागू होऊ शकतंय, अनेक पक्षांच्या बाबतीमध्ये सुद्धा लागू होऊ शकते, ह्याच्याबद्दल दुमत नसावं असं मला वाटतंय. या प्रश्नावर चर्चा करत असताना आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भाजपा जो आहे, ज्याला आपण मनुवादी पक्ष आहे आणि तो सत्तेत नाही आला पाहिजे आणि त्याच्यासाठी काँग्रेसची मतं कोणकोणते पक्ष खाते त्याची जी काही भाषा सुरू आहे, चर्चा सुरू आहे सगळ्या समाजामध्ये, फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, सगळीकडं. या चर्चेच्या अगोदर मी हा प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारतो की भाजपाच्या मागे कोण आहेत नेमके, कोणते जात समूह आणि घटक हे बीजेपीचा बेस होट ज्याला म्हणू आपण, की कोणाच्या बळावर बीजेपी या देशामध्ये एवढी तग धरून उभी आहे. साहजिकच जर आपण विचार केला या देशामध्ये तर असं म्हणतात किंवा 3.5% आमच्या ब्राह्मण बांधवाची लोकसंख्या आहे आणि मान्यवर कांशीरामजी म्हणाले त्याप्रमाणे आपण बनिया, ठाकूर, बम्मन असे अनेक घटक जरी घेतले उच्चभ्रूमधले, ज्यांना ह्या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये सर्वोच्च स्थान आहे, असे घटक जरी आपण घेतले तरी ते 15% होऊ शकतात. कांशीरामजी म्हणायचे की ही लढाई 15 विरुद्ध 85ची लढाई आहे. 15% सरंजामदार, भांडवलदार, शेटजी, भटजी, लाटजी आणि या देशातला गर्भश्रीमंत घटक हा 15% आहे जास्तीत जास्त. ही जर वस्तुस्थिती जर आपण लक्षात घेतली तर मग बीजेपीच्या पाठीमागं नेमकं कोण उभा आहे, कशाच्या बळावर बीजेपी या देशामध्ये राज्य करते आहे, कोण आधार आहे या बीजेपीचा, आणि हा बीजेपीचा जो काही आधार, जो कुठला समूह आहे त्या समूहाच्या बाबतीमध्ये काय बोललं जाते, काय तो समूह भारतीय संविधानाचा फायदेमंद नाही? या देशातली 50% स्त्री पुरुषांच्या बरोबरीनं जिचा हिस्सा आहे ती एवढ्या मोठ्या संख्येने असलेली स्त्री काय भारतीय संविधानाचा घटक नाही का? निश्चितपणाने मित्रो, या देशातली स्त्री भारतीय संविधानाचा फायदेमंद, ज्यांनी या संविधानाचे बेनिफिट घेतले, बेनिफिशरी ज्याला म्हणू आपण, ती भारतीय स्त्री ही मग ती कुठल्याही घटकातील असो, ती बेनिफिशरीज आहे. या देशातले ओबीसी बांधव हे भारतीय संविधानाचे बेनिफिशरीज नाहीत का?
या महाराष्ट्रातले मातंग बांधव, चर्मकार बांधव किंवा अनुसूचित जातीमधल्या ज्या काही ढोरपासून वेगवेगळे घटक आहेत, 59 जातीपैकी बौद्ध जर आपण बाजूला काढले तर 57-58 घटक जे आहेत हे भारतीय संविधानाचे बेनिफिशरीज नाहीत का? आणि मग जर अनुसूचित जाती जमातीतला 98% समाज घटक जर भारतीय संविधानाचा बेनिफिशरीज असेल आणि या महाराष्ट्रातली आणि या देशातली 50% स्त्री घटक ही जर संविधानाचा बेनिफिशरीज असेल, या देशातले OBC बांधव हे भारतीय संविधानाचे बेनिफिशरीज असतील, तर मग यांची ही जबाबदारी नाही का की ही BJP सत्तेमध्ये चाललेली आहे आणि या BJPला रोखलं पाहिजे? एका बाजूला आमचा हा घटक बेनिफिशरीज जो आहे, भारतीय संविधानाचा बेनिफिशरीज वर्ग जो आहे, हा मोठ्या प्रमाणामध्ये या जातदांडग्यांना म्हणतो मी, जातदांडग्यांना हा भिडलेला आहे आणि त्यामुळं BJP ही सत्तेमध्ये वारंवार येते आहे आणि त्याला अत्यंत अल्प असा एक समुदाय, ज्याला म्हणू आपण आंबेडकरी समुदाय म्हणू, मोठ्या प्रमाणात एकच समुदाय मी असं म्हणतो की ज्याची ताकद एक संघ आहे, असा समुदाय हा बुद्धिस्ट कम्युनिटी ज्याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण म्हणू, हा मोठ्या प्रमाणामध्ये आपण वंचितच्या पाठीशी उभा राहिलेला बघतो आहोत. हा या व्यवस्थेशी टक्कर देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आपण अशी मांडणी करत आहोत की या प्रक्रियेमुळं BJP सत्तेत जाईल, पण BJPच्या पाठीमागे कोण उभा आहेत आणि ते का उभा आहेत? निश्चितपणाने आपल्याला या विषयाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं चिंतन करण्याची गरज आहे. परंतु अत्यंत खेदानं मला हे म्हणावं लागतंय की या देशातला जो काही बेनिफिशरीज वर्ग आहे, मी आता सांगितलेला तो बेनिफिशरीज असलेला वर्ग हा बेनिफिट जरी घेत असेल भारतीय संविधानाचे तरी तो सातत्याने मनुवादी व्यवस्थेच्या वळचणीला तो सातत्यानं बसत आहे. आणि मग याला त्याचे फायदे आणि तोटे सांगण्याचं काम हे त्या त्या घटकातले जे काही बुद्धिजीवी लोक आहेत त्यांचं ते काम आहे. जर चर्मकार समाजात जे काही बुद्धिजीवी आहेत, जे काही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्या चर्मकार समाज घटकामध्ये सातत्यानं हा विषय पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. मातंग समाजात जो घटक आहे त्या मातंग समाजातल्या घटकांनी तिथल्या बुद्धिजीवींनी त्या समाजाला सांगण्याची गरज आहे. OBCमध्ये असलेल्या समाज घटकांनी सांगितलं पाहिजे की बाबा रे, हे जे काही संविधान आहे आणि संविधानात दिलेले जे काही तरतुदी आहेत, हे जे काही आरक्षण आहेत, इक्वॅलिटी आहे, ही काही प्रावधानं आहेत, ही प्रावधानं ह्याचे फायदेमंद आपण OBC लोक आहोत. तमाम स्त्री वर्गामध्ये सुद्धा ही चर्चा झाली पाहिजेत की स्त्री घटक सुद्धा हा बेनिफिशरीज आहे संविधानामुळं. अन्यथा स्त्री घटकांना आपण बघत आहोत की सती जाणे किंवा चूल आणि मूल सांभाळणे ह्या ज्या काही मनुवादी आणि ब्राह्मणी व्यवस्थेने जे काही आता आपण बघत आहोत की या देशाच्या पंतप्रधान महिलेला सुद्धा मंदिरामध्ये येऊ दिलं जात नाही किंवा कुठल्या कार्यक्रमामध्ये तिला पुढं घेतलं जात नाही, कारण भाजप ज्या धर्मसंस्थेचा पुरस्कार करते ती हिंदू धर्मव्यवस्था ही स्त्रियांना दुय्यम लेखणारी आहे आणि या देशाचा राष्ट्रपती जरी असला त्या राष्ट्रपतीला सुद्धा मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही आणि दिलाच मंदिरात तो गेलाच तर मंदिर धुवून काढलं जातं. ही परिस्थिती या देशामध्ये आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मग खेदानं म्हणावं लागतंय की तुम्ही मनुवादी व्यवस्थेच्या वळचणीला उभा राहायचं, तिथले फायदे घ्यायचे आणि जे लोक या व्यवस्थेच्या विरोधामध्ये टक्कर देण्याचा प्रयत्न करतात त्यांना पुन्हा डिवचायचं, त्यांना पुन्हा खिजवायचं किंवा त्यांच्यावर कॉमेंट्स करायचे, हे मला वाटतं हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं विश्लेषण चाललेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आपण जर इतिहासात जर डोकावलं तर 70 वर्ष जवळपास या 65 वर्ष 60, 65, 70 वर्षापर्यंत या देशामध्ये काँग्रेसनी राज्य केलेलं आहे. सातत्याने काँग्रेस या देशामध्ये सत्तेवर आलेली आहे आणि इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सातत्याने गांधी आणि त्यांच्या हरिजन सेवक संघांनी तथा काँग्रेसनी वेळोवेळी अडवण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांकर हे ओबीसीसाठी, मातंगासाठी, चर्मकारासाठी, तमाम स्त्री घटकासाठी सवलतीचे भारतीय संविधानामध्ये तरतुदी करत असताना इथल्या काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय म्हणजे संसदेची दारच काय, पावदाने, खिडक्या सुद्धा बंद केलेल्या होत्या आणि त्याही परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर निवडून जातात आणि भारतीय संविधानाचं ते काम करून या देशाला एक आदर्श भारतीय संविधान देतात आणि एका विशिष्ट जातीपुरते त्या ठिकाणी बेनिफिट न करता तमाम आता मी सांगितल्याप्रमाणे 85% समाज घटकाला ते त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम करतात. आणि पूर्वपरंपरागत आलेली या देशामधली जी व्यवस्था आहे की राजाचा जन्म हा राणीच्या पोटातून होत होता, ही व्यवस्था या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी खतम करण्याचं काम या भारतीय संविधानाच्या तरतुदीच्या माध्यमातून केलेलं आहे. आपण हे सगळं जाणता. या सगळ्या पार्श्वभूमीवर बीजेपीच्या पाठीमागे जाणारे जे काही घटक आहेत यांनी हे गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे आणि त्या त्या घटकांनी त्या समाज घटकांना, आपापल्या समाज घटकांना त्यांच्यामध्ये हे विचारधारा पेरण्याची गरज आहे. हे होताना दिसत नाही आणि वेगळ्या पद्धतीनं मांडणी केली जाते आहे. बाळासाहेबांवर संशय घेण्याचं काम हे असंच का करत आहे, त्यांचा फायदा त्यालाच होत आहे, यांना नुकसान होत आहे. पण जो बीजेपी वर्ग हा स्ट्रॉंग झालेला आहे त्याला कोणी स्ट्रॉंग केलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काय प्रयत्न करत आहोत आमच्या समाज घटकामध्ये की ज्यामुळं आमचा समाज घटक, आता मी मातंग समाजाच्या घटकामधून आहे, तर माझी काय जबाबदारी आहे की या मातंग समाजाला मी या प्रवाहामध्ये घेऊन येण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न केले पाहिजेत.
तर या समाज घटकामध्ये काही चळवळ उभा राहू शकते. ह्याच पद्धतीने सगळ्यांची ती जबाबदारी आहे. आपण त्या आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत नाहीत आणि आपण उचलली जी बाणी लावली टाळ्याला या पद्धतीनं कॉमेंट्री करत आहोत. मी मित्रांनो तुम्हा सगळ्यांना सांगतो की खऱ्या अर्थानं आता बहुजनांचं ऐक्य झालेलं आहे बाळासाहेबांच्या रूपानं. दलितांचं ऐक्य झालं पाहिजे, बहुजनांचं ऐक्य झालं पाहिजे, दलितांचे वेगवेगळे गट एकत्र आले पाहिजेत आणि दलितांचं ऐक्य झालं पाहिजेत. या पद्धतीचे लढे लढले गेले आणि त्या त्या काळात त्या लढ्यांना यश आलं नाही. परंतु आज आपण बघत आहोत की श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये समाज आता किमान बुद्धिस्ट कम्युनिटी आता एकवटलेली आहे. आता या बुद्धिस्ट एकवटलेल्या कम्युनिटीला जर थोडेसे OBC आले, थोडे मातंग आले, थोडे चर्मकार आले, तर मला सांगतो या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये रिझल्ट ओरिएंटेड काम होणार आहे. मी आपल्याला सांगतो की काँग्रेसनी गेल्याही 2019च्या निवडणुकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेबांना अकोल्यामधून हरवण्याचं काम केलं, सोलापूरमध्ये बाळासाहेब हरले. BJPनी बाळासाहेबांना अकोल्यामधून हरवलं, धोत्रे या कॅन्डिडेटनी बाळासाहेब त्या ठिकाणी हरले. मी हे का सांगतोय की ज्यांना बाळासाहेब हे BJPच्या साठी पोषक काम करत आहेत असं ज्यांना वाटते त्यांच्यासाठी मी हे उदाहरण देतोय की 2019ला BJPनी बाळासाहेबांना हरवलेलं आहे आणि सोलापूरमध्ये सुद्धा बाळासाहेबांच्या विरोधामध्ये एकाशे म्हणजे काँग्रेस आणि BJPने उमेदवार दिलेले आहेत. हे 19ची हिस्ट्री आहे. आत्ता सुद्धा आपण बघत आहोत की अकोल्यामध्ये तिरंगी लढत आता होऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार तुल्यबळ आहे आणि त्यापेक्षा धोत्रे कुटुंबातला जो उमेदवार आहे म्हणजे BJP मधला तो तितकाच म्हणजे पूर्वापासून तो तिथं खासदार राहिलेला, तिथं सत्ताधारी असलेला तो वर्ग आहे, BJPचा जो घटक आहे, जो समुदाय आहे, जो उमेदवार आहे तो त्या ठिकाणी आता सुद्धा बाळासाहेबांच्या विरोधामध्ये उभा आहे. म्हणजे काँग्रेसवाले आणि BJPवाले हे यासुद्धा परिस्थितीमध्ये, यासुद्धा काळामध्ये बाळासाहेबांना हरवण्यासाठी हे सातत्यानं प्रयत्न करत आहेत. त्याही काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्यासाठी तत्कालीन काँग्रेसने खूप मोठी भूमिका जी आहे इतिहासामध्ये ज्याची काळ्या अक्षरांनी दखल घेतली जावी, ही काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना पदोपदी अपमानित केलं, छळलं. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की मेरे जीते जी तो क्या मेरे मरने के बाद भी इस काँग्रेस के दो चवन्नी का भी सभासद मत हो जाना मेरे बहुजन भाई हो. परंतु काय आहे मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसनी दलितांचा नेता, हरिजन सेवक संघाने बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेते आहेत, किंबहुना याही पुढे जाऊन ते एकाच समाज घटकाचे, एका जातीचे नेते आहेत. हे या देशातल्या OBCवर, या देशातल्या मातंगावर, मातंगासह आमचे चर्मकार बांधव असतील, ढोर बांधव असतील, या सगळ्यावर हे बिंबवण्याचं काम, इनडायरेक्टली बिंबवण्याचं काम केलं की बाबासाहेब आंबेडकर हे एका जातीचे नेते आहेत, दलिताचे नेते आहेत आणि त्यातल्या ते एका जातीचे नेते आहेत.
आणि मग हरिजन सेवक संघाने पद्धतशीरपणे ही भूमिका पेरल्यानंतर आपण आज बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांना त्या काळामध्ये सुद्धा OBC असतील मोठ्या प्रमाणामध्ये, मी रेअर उदाहरण देणार नाही, म्हणजे ज्याला आपण म्हणू किंवा काही असे मोजके उदाहरणं आपल्याला सापडू शकतात. OBC मधले, ब्राह्मण समाजातले, मातंग समाजातले काही लोक बाबासाहेब आंबेडकरांसोबत होते, त्याच्याबद्दल काही दुमत असण्याची गरज नाही. हे होते, ते आहेत, त्यांची इतिहासामध्ये नोंद आहे आणि ते इतिहासाला दखलपात्र सुद्धा आहे. ते कोण होते ते मी आता या ठिकाणी नाही सांगणार, परंतु बहुतांशी जी आहे, मेजॉरिटी जी आहे, हे त्याही काळामध्ये आमचे मातंग बांधव असतील, चर्मकार बांधव असतील, ढोर असतील, आमच्या OBC बांधव असतील, हे त्याही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत नव्हते. आणि आज सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या सोबत हा वर्ग आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत नाही. याच्यावर चिंतन झालं पाहिजे. ह्याचं जर काही कुठलं कारण असेल तर आज सुद्धा या घटकाकडं किंबहुना वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बाळासाहेबांच्या कडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा आज सुद्धा संकुचित आहे, जातीवादी मानसिकतेने पछाडलेला आहे, असं मी आपल्याला नम्रपणे कबूल करेन. कारण आम्हा लोकांना काँग्रेसचे लोक जवळ वाटतात, पण त्या काळामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकर जवळ वाटले नाहीत, आज सुद्धा प्रकाश आंबेडकर जवळचे वाटत नाहीत. त्या काळामध्ये शेड्युल्ड कास्ट फेडरेशन असेल किंवा बाबासाहेबांचा जो काही स्वतंत्र मजूर पक्ष असतील ते त्याच्यामध्ये हे समाज घटक जे आहेत हे फारच अल्प प्रमाणामध्ये सामील झाल्याचं चित्र आपल्याला इतिहासामध्ये बघायला भेटेल. याचं जर कुठलं कारण असेल तर ते कारण दुसरं तिसरं काही नसून याच्यामध्ये फक्त जात मानसिकता हे कारण आहे. इथल्या मातंगांना बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर हे एका जातीचे नेते वाटतात, चर्मकारांना वाटतात, ढोरांना वाटतात, ओबीसींना सुद्धा वाटतात. आणि म्हणून हे ह्या घटक या समाज घटकाकडे सातत्यानं या चळवळीकडे एका जातीची चळवळ या संकुचित दृष्टिकोनातून पाहतो आहे, असं माझं निरीक्षण आहे. तेव्हा हे निश्चितच हे निरीक्षण जे आहे हे आपल्याला या समाज घटकातून हे निरीक्षण खतम करण्याचं आणि बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील हे तमाम वंचित समूहासाठी झटणारे, वंचित समूहाच्या उत्थानाची भाषा करणारे हे नेते आहेत, हे आपण सगळ्यांनी प्रथमतः मान्य केलं पाहिजेत आणि तितकी मेंटॅलिटी सुद्धा आमची असली पाहिजेत. मी अनेक लोक बघतो मित्रांनो, OBC समाज घटकात असतील किंवा मातंग चर्मकार घटकात असतील, मोठमोठे शिकून, मोठमोठ्या डिग्र्या घेऊन, हुद्दे घेऊन, सवलतीचा फायदा घेऊन, घटनेच्या रिझर्वेशनचे बेनिफिट्स घेऊन हे नोकऱ्यामध्ये लागल्यानंतर मी तर एका वकील, हायकोर्टच्या वकिलाचं बघितलं की त्याच्या टेबलवर बाजूला देवदेवतांचे फोटो पुजलेले आहेत. म्हणजे टेबलवर देवी देवतांचे फोटो आहेत, म्हणजे आमच्या OBC बांधवाच्या, आमच्या मातंग बांधवांच्या, चमार बांधवाच्या डोक्यातून ह्या दैववाद निघून गेलेला नाही.
हा अंधश्रद्धा निघून गेलेली नाही, दैववाद निघून गेले नाही. सातत्याने हे घटक जे आहेत, they prefers Hinduism than Ambedkarism or Buddhism. हे चित्र सगळीकडे आपण बघतो. मी प्रिफर्स म्हणतोय, they <clears throat> likes more, they prefer Hinduism than Buddhism. हे चित्र आहे आणि हे चित्र आपल्याला बदलण्याची गरज आहे. आणि अर्थातच ही भूमिका जी आहे ही आपल्या सगळ्यांची आहे, बुद्धिस्टासह सर्वांची भूमिका आहे की हे चित्र बदललं पाहिजे. ज्या दिवशी आपण चित्र बदलणार आहोत त्या दिवशी क्रांतीला सुरुवात होईल असं मला वाटतंय. मी आपल्याला हे सांगणार आहे शेवटी की काँग्रेसने 60, 65, 70 वर्षापर्यंत राज्य केल्यानंतर या देशामध्ये भरपूर घोटाळे केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये आता मी सगळ्या घोटाळ्यांची नावं सांगत नाही, परंतु खान तथा कोळसा घोटाळा असेल, 2G spectrum असेल किंवा आदर्श घोटाळा असेल, हे अनेक घोटाळे काँग्रेसवाल्यांनी केले आणि त्यानंतर BJPवाल्यांनी बी नंतर आल्यानंतर बरेचसे घोटाळे केलेले आहेत. या घोटाळेबद्दल कोणीच कुणाच्या घोटाळ्याच्या, मग सिंचन घोटाळा असेल, आदर्श घोटाळा असेल किंवा 2G spectrum असतील, काँग्रेसवाल्यांनी घोटाळे करायचे, BJPवाल्यांनी त्यांना भेडवायचं. आता ईडीचं वगैरे सुरू झाले, परंतु ह्या घोटाळ्याचं पुढं काय झालं? काँग्रेसच्या काळात इतके जे घोटाळे झाले, किंवा मी नेहमी सांगतो की रमाबाई आंबेडकर नगरच्या हत्याकांडाच्या घटना असतील किंवा खैरलांजीच्या घटना असतील किंवा नामांतराच्या 17 वर्षाच्या संघर्षामध्ये दलितांच्या घरांची राखरांगोळी असेल, त्यांच्यावर केलेले हल्ले असतील, त्यांच्या झोपड्या जाळण्या आणि त्यांचे खून करण्या, हजारो लोकांचे खून या काळामध्ये जे झालेले आहेत त्या देशामध्ये नामांतराच्या लढ्यामध्ये, याला कोण जबाबदार आहे आणि कोणाची सत्ता त्या काळामध्ये होती या देशामध्ये? बाबरी मस्जिद पाडली तेव्हा या देशाचा पंतप्रधान कोण होता, कोण होता सत्तेवर? या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नोकर भरतीचा GR, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये 2012मध्ये नोकर भरतीचा GR कोणाच्या सहीनं झाला, कोणाच्या स्वाक्षरीनं नोकर भरती बंद झालेली आहे? कंत्राटी बेसिक आणि जुनी पेन्शन योजना हे कोणी काढलेलं आहे? शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण आणि शिक्षण हे खाजगी संस्थांना चालवण्याचं जे काही शिक्षणाचं खाजगीकरण ज्याला म्हणू आपण बिल, प्रायव्हेटायझेशनचं शिक्षणाचं, हे बिल कोणाच्या कार्यकृतीमध्ये पास झालेलं आहे? हे सगळे जर आपण बघितले तर हे सगळं खाऊजा धोरणाचा स्वीकार जो केलेला आहे तो काँग्रेसने खाऊजा धोरणाचा स्वीकार केलेला आहे. <clears throat> आणि BJPच्या सत्ता आल्यानंतर त्या लोकांनी हा विषय फक्त पुढं घेऊन गेलेला आहे. तेव्हा फार काँग्रेसवाले धुतल्या तांदळासारखे आहेत आणि त्या घटनेचं संरक्षण करतील असं अजिबात नाही. बेहत्तर हे आहे की इथल्या OBCनी, मातंग चर्मकारांनी या आंबेडकरी मुव्हमेंटकडे एका जातीची मुव्हमेंट न बघता ही सिद्धांताची आणि चळवळीची भूमिका आहे आणि ही आमच्या सगळ्यांच्या भल्याची भूमिका आहे, ही आमच्या 85% लोकांच्या कल्याणाची, या देशातल्या महाराष्ट्रातल्या अर्ध्या टक्के असलेल्या 50% असलेल्या आमच्या स्त्री भगिनींची भूमिका आहे, समतेची भूमिका आहे. ही भूमिका आपण सगळ्या अर्थाने समजून घेतली पाहिजे.
परंतु या चळवळीकडे बघण्याचा जो काही अँगल आहे हा अँगलच मुळात दूषित असल्यामुळं बाकीचे समुदाय जे आहेत हे काँग्रेसला प्रिफर करतात आणि ते या घटकाला जे आहेत वंचित समूहाला किंवा आंबेडकरी राजकारणाला ते सतत त्याचा अनुलेख करण्याचं काम करतात. याच पद्धतीनं मग पत्रकारितेमध्ये लिहिण्याचं काम असेल. आता मी पेपर विकत घ्यायला गेलो तर सगळेच पत्र बनियाची आहे, म्हणजे आमच्या आंबेडकरी विचाराचा वर्तमानपत्र आज सुद्धा आम्हाला मार्केटमध्ये विकत मिळणं शक्य नाही. सम्राट हा अंक जो आहे तो किती आमचे ओबीसी बांधव घेत असतील विकत. सम्राट हा अंक ज्याच्यामध्ये बुद्ध मांडलेला असतो सेपरेट, आणि हा अंक जो आहे तो किती मातंग बांधव किती चर्मकार बांधव हे सम्राटचा अंक विकत घेत असतील आणि आपल्या घरी नेत असतील, हा संशोधनाचा विषय ठरावा. आणि जर या पद्धतीनं बघण्याचा जर दृष्टिकोन आमचा संकुचित असेल, किती मातंगाच्या ओबीसीच्या चर्मकाराच्या घरामध्ये बाबासाहेबांच्या लिटरेचर असू शकत आहे, त्यातले किती लोक आंबेडकरी मुव्हमेंटला समतेच्या मुव्हमेंटला लाईक करतात, हे सगळे जर आपण याचं जर संशोधन घेतलं तर ही संख्या नगण्य आपल्याला दिसून येते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी राजकारणाला आता सुद्धा अछूतांचं राजकारण म्हणून या दृष्टिकोनातून बघितलं जात आहे. आणि म्हणून OBC prefers Hinduism than Buddhism or Ambedkarism, Matang also prefers Gandhi than Ambedkar, Charmakar also prefers Gandhism than Ambedkarism, असं महाराष्ट्रापुरतं तरी म्हणण्यासाठी खूप मोठे चान्सेस आहेत. UPमध्ये मी म्हणणार नाही, कारण उत्तर प्रदेश आणि उत्तर भारतातला जो काही आमचा चर्मकार बांधव आहे हा मोठ्या संख्येने आंबेडकरमय झालेला आहे, तो तिकडला बेल. परंतु महाराष्ट्रामध्ये आम्ही कोणाला लाईक करत आहोत ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर याचे आपल्याला संशोधन केलं तर गणितं सापडू शकतात. आणि म्हणून OBCमध्ये जन्म घेतलेल्या लोकांची प्रायोरिटी प्रथम ही जिम्मेदारी आहे की त्यांनी त्यांच्या समाजामध्ये समतेची ही विचारधारा जी आहे ती रुजवण्यासाठी त्यांनी जीवाचा आटापिटा केला पाहिजे. मातंगातल्या सुद्धा लोकांची भूमिका ती राहिली पाहिजे, चर्मकार बांधवांची, ढोर बांधवांची आणि समान जे जे रिझर्वेशन घेतात त्या सगळ्यांची स्त्री जातीसह भूमिका हीच राहिली पाहिजे की त्यांनी या समतेच्या, मानवतेच्या, बंधुत्वाच्या आणि संविधानच्या बाजूने असलेल्या या विचारधारेच्या बाजूने आपण उभा राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला एवढंच आज या निमित्ताने सांगावंसं वाटतंय. फेसबुकवर आणि मीडियावर वेगळ्या पद्धतीने आज चर्चा होते आहे, त्या अनुषंगाने आपल्या पुढे येऊन काही भूमिका मांडावी म्हणून मी आपल्या पुढं आज या माध्यमातून पुढं आलेलो आहे. मला मित्रांनो तुम्ही समजून घ्याल की मला नेमकं काय म्हणायचं आहे, माझा जो आशय आहे तो म्हणण्याचा आशय आणि त्याच्यातला जो काही गर्भित अर्थ आहे तो आपण निश्चितपणे समजून घ्याल आणि त्या दिशेने वाटचाल आपण करावी. आपण सर्वांनी जर हा विषय नीटपणे आपल्या सगळ्या समुदायाने हा विषय समजून घेण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आमचे सगळे महापुरुष असतील, अण्णाभाऊ साठे असतील, गुरु रविदास असतील किंवा बिरसा मुंडा असतील किंवा छत्रपती शाहू महाराज, फुले असतील, या सगळ्या महापुरुषांना अभिप्रेत जे आहे तो समाज, समताधिष्ठित समाज रचना या देशामध्ये प्रस्थापित व्हायला मदत होऊ शकेल असंच मला या ठिकाणी वाटतंय. तेव्हा आम्ही या प्रसंगाच्या निमित्ताने थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय जिजाऊ.